Hello friend, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हनीला दाबेली खायची आहे.
छान.
छान आहे, खा. छान झाली का? हां, चल मग बाय कर मावशी.
बाय.
मग इथं दाबेली खाऊन घेतली ना मग. हां, हे बघ. भेटू
पुन्हा भेटू लोकला.
हॅलो फ्रेंड, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही कुठं चाललोय? ही आमची हिरोईन बघा. तर हनीला दाबेली खायची आहे.
<laughs>
कांदा वगैरे कशी दाबेली?
छान.
छान आहे, छान आहे.
छान.
खा. झालं का? अजून तोंड चालूच आहे.
कसं झालं?
कशी झाली भेट सांगते ना मी. हा हा, त्यांना त्यांना सांग, मावशींना सांग.
छान. छान.
छान झाली सांग, छान झाली सांग.
हा.
छान झाली का? हा, चल मग बाय कर मावशींना.
बाय.
चला. हा, भेंडी घ्यायची आहे.
भेंडीची भाजी.
भेंडी कशी दिली?
15ला पावशेर.
पावशर घेऊया आपण. हां सर, हे काढ. थांब ना, तशी नाही निवडायची अगं, कवडे कवडे निवडायचे. छोटे छोटे काढ, छोटे छोटे, हे असे छोटे छोटे.
पप्पा पप्पा
पावशरच करा.
हे मोठे देऊ.
हां
दे.
झाले वाटते पावशर.
पप्पा पप्पा टेंगे ते टेंगे ते.
हां, मग इथं दाबेली खाऊन घेतली ना मग. हां, हे बघ.
माझा तू फोन नाही केला म्हणत होती ना.
हां, तर आमची भाजी घेऊन झालेली आहे. आता आम्ही रिटर्न चाललोय आणि सोबत आणि याचं झालंय दाबून खाऊन दाबेली, दाबून खाऊन.
हिचं टेंगे टेंगे चाललंय. माझं खाऊन झालं ना, पोट भरलं तिचं. आणि या कुत्र्याला बघून घाबरून राहिली.
फोन नाही गेला, सकाळी जाऊया आपण.
हां, सकाळी जाऊया आम्ही.
पहिले आईस्क्रीम घेऊया.
हां, इकडं आम्ही अर्धा रस्ता येऊन गेलो. इकडं दाबेलीवाले दिसले ना, तिथंच खाऊन घेतलं आणि रिटर्न येऊन गेलो.
मी आईस्क्रीम
मध्ये गेलोच नाही. भाजीवाला बी तिथंच होतं, मग तिथंच घेऊन घेतलं आम्ही.
आईस्क्रीम मी आईस्क्रीम खाणार.
हां
फोन नाही गेला, सकाळी जाऊया.
हां, इकडून चाल, इकडून. तसंच आम्ही पोहोचून गेलोय आता. 1-2 मिनिटाचा रस्ता राहिलेला. चल ना आता इकडं पुढे. इथं यांची बायांची पूजा चालली आहे आणि
टेंगे टेंगे टेंगे.
भेटला ना मला. कसली तिथे
कुठं झालं काय माहिती तर.
बोलायचं ना. चल ना पुढेच. बस झाले पानं तोडून, उगीच फेकून दिल मग. पुढे चाल ना अशी. आली आहे फिरून आणि काय खाल्ला का? दाबेली खाल्ली हनीनी ना ग. कशी लागली ती? छान लागली. हां, तर हनीनी खाल्ली दाबेली. तिला पाणीपुरी खायची होती म्हणून आम्हाला पवनगरला म्हणजे पोचलोच होतो आम्ही तिथं, पण मेन पॉईंटवर नाही पोचलो. तर रस्त्याला तिने खाऊन घेतलं आणि मग तिकडूनच भाजीवाला बसलेलाच होता, तिथूनच मग घेऊन आलो ना ग. तर मित्रांनो प्लीज सपोर्ट करा थोडंसं आणि सबस्क्राईब करत जा आणि कमेंट तर प्लीज करत जा. कमेंट करतच नाही म्हणजे समजायला पाहिजे ना की व्हिडिओ कसा आहे कसा नाही, कसा बनवतोय आम्ही, चांगला आहे का कसा आहे, तर कळायला पाहिजे. तर प्लीज कमेंट करत जा, है ना. आणि कमेंट करत जा, सांग मोठ्याने बोल
तुम्हाला बोल.
जोरात, म्हणजे मी कशी नॉर्मल अशी बोलते तसं बोलायचं, कमेंट करत जा असं. तर मित्रांनो जाऊ द्यायला, तर प्लीज कमेंट करत जा, व्हिडिओ कसा होतोय कसा नाही तुम्ही बघताय, तुम्हाला कळत असेल. तर बाय सगळ्यांना, बाय,
बाय.
पुन्हा भेटू
पुन्हा भेटू लोकला.
<laughs> पुन्हा भेटू पुढच्या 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 व्लॉगला. Bye, see ya.